भाजपचे मुंबई अध्यक्ष झाल्यानंतर अमित साटम पहिल्यांदाच मानखुर्दला पोहोचले. सर्व कार्यकर्त्यांनी अमित साटम यांचे उत्साहात स्वागत केले. भाजप मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी नटवर पारिक कंपाऊंड येथील साईराज मित्र मंडळाला भेट देऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. यावेळी भाजप ईशान्य मुंबई जिल्हाध्यक्ष दीपक दळवी, लाल यादव, सतीश तिडके, कुसुम चौबे, बिरजू आलदार, प्रितेश मिश्रा, संजय निराळे, शशिबालाताई टकसाळ, संजय जैन, किशोर मोरे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले.
नाही, या ठिकाणी मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा क्षेत्रामध्ये तमाम कार्यकर्ते मोठ्या जिद्दीनं या ठिकाणी काम करतात, चिकाटीनं काम करतात आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा या परिसरामध्ये डौलानं फडकत ठेवतात. त्यासाठी या सर्व तमाम कार्यकर्त्यांचे मी अत्यंत मनापासून अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळामध्ये मानखुर्द शिवाजीनगर क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांकडून संपूर्ण मुंबई शहरातला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रेरणा घेईल आणि त्या प्रेरणेने येणाऱ्या काळामध्ये मुंबईचा महापौर हा महायुतीचा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये बसेल, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये मुंबई शहराचा रंग बदलण्याचे कुठलेही प्रयत्न होत असतील तर अशा प्रकारचे सर्व प्रयत्न आम्ही हाणून पाडू. येणाऱ्या काळामध्ये मुंबई शहराचा विकास घडवण्याकरता, मुंबई शहराला सुरक्षित ठेवण्याकरता आणि मुंबईकरांच्या सुरक्षेकरता महायुतीचा महापौर हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये बसावा अशा प्रकारची विनंती गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना ही गणपती बाप्पाच्या चरणी आम्ही आज केली आहे.
अभी उन्होंने उनको हम निवेदन दिया है कि हम लोगों को इतना इधर तकलीफ है, वो तकलीफ ये है कि हमको यहाँ मंदिर का ऑल कंपाउंड चाहिए. मंदिर भले हम वर्गणी निकाल के बांधेंगे, मगर ऑल कंपाउंड अभी तक इतना नेता लोगों को लेटर दिया मगर किसी ने किया नहीं है. मेरा नाम दाजी मानू कदम, दाजी कदम.
अच्छा.
ओम साईनाथ चॅरिटेबल ट्रस्टचा अध्यक्ष, गोवंडी, मुंबई 43.
माझं नाव वासंती वटकर आहे. मी महिला महिला अध्यक्ष आहे. त्याच्यामध्ये आम्हाला आले होते साहेब, आले होते, त्याच्या मागणी मागितली की आम्हाला एवढ्या वर्षी पुष्कळ नेते येऊन गेले, आम्ही लोकांनी सर्वांना नेत्या लोकांना सांगितलं, पण कोणी काय अजूनपर्यंत केले नाही. एका नेत्यांनी थोडं मंदिर आम्हाला बनवून दिलं, शिवसेनाचे नेते होते, त्यांनी बनवून दिलं. आणि आता आम्ही आले होते, त्यांना सांगितलं, बघा गणपती पाया पडायला आलेले आहेत, आम्हाला एकच करा की आमचं जे कंपाऊंड आहे तिथे आमचं थोडं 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 कमी होत चाललं आहे. एवढं मोठं कंपाऊंड आज 20 वर्ष झालं आम्ही सांभाळून ठेवलं, पण सर्व लोक दादागिरी दादागिरी करतात. आमचा अध्यक्ष आहे, त्या अध्यक्षावरती दादागिरी करतात. बसायला येत नाही, पण बसायला आले तर अध्यक्ष आहेत, त्यांना धमकी वगैरे दाखवतात, त्यांना मारायला जातात, असे करतात. कारण का ते पुजारी पुजारी आहेत ना, म्हणून त्यांच्यावर लय दादागिरी करतात. पण आम्हाला माहिती पडलं तर आम्ही हे करतो, तेवढ्या पुरते बाजूला हटतात, वापस तसंच करतात.
अच्छा.
पण आमची एवढी विनंती आहे त्या साहेबांना की आम्हाला एवढं जे कंपाऊंड आहे ते आम्हाला कंपाऊंड दिलं करून गणपतीच्या चरणी तर लय म्हणजे लय मेहरबानी आमच्याकडे.
जय श्री राम. मेरा नाम शेषमणि तिवारी है. आने से बहुत खुशी हुई यहाँ, हम लोग को उमंग भी बहुत अच्छा आया. और हम लोग को थोड़ा ये तकलीफ, हर शनिवार को हम लोग सुंदरकांड करते हैं, कभी कभी थोड़ा यहाँ तकलीफ हो जाता है, वो यहाँ पर थोड़ा व्यवस्था किया जाए. और कोई यहाँ पर आ जाता है तो जैसे पेशाब वेशाब करने के कहीं आना जाना होता है, बाथरूम की ज़रूरत है, तो हम क्या है, हम और किसी को ऐसा बुलाने में क्या हमको खुद को तकलीफ हो जाता है यहाँ.
अच्छा, बाथरूम का भी ज़रूरत है, टॉयलेट।
अब हमारा सुंदरकांड 4 घंटा होता है, 8 बजे से हर शनिवार को चालू हो जाता है और 12 बज जाता है. ये हमारा थोड़ा व्यवस्था किया जाए ताकि हम हमारे हिंदू भाई और आगे बढ़ें और हम एकत्रित होकर के यहाँ अपना जय. ठीक है, अभी क्या करेंगे, अभी अभी वो तो चलता ही रहता है, मगर थोड़ा हमारा व्यवस्था किया जाए. बीजेपी में तो हैं हम और धार्मिक आध्यात्मिक ईशान मुंबई जिला सह संयोजक हैं, मगर फिर भी क्या है, हम सबको एकत्रित करना चाहते हैं, हमारी यही थोड़ा व्यवस्था हो जाए और कोई हमको तकलीफ यहाँ नहीं हो.
उन्होंने आया था, ये भी मानखुर्द के लिए सम्मान की बात है, क्योंकि मानखुर्द में कोई भी आना ही नहीं चाहता और हिंदुओं का काम करना तो लगभग कोई भी नहीं, पार्टी करना ही नहीं चाहता। इसलिए हम तो उनको खासतौर से इसलिए बुलाए थे ताकि हमारे मंदिर का काम हो। और आप देख भी रहे कि कैसी हालत है हमारे मंदिर का, फिर भी उसके हिसाब से हम लोग मिलके कितना ही काम करते हैं, कैसे करते हैं वो हम जानते हैं। और हम अपने बीजेपी की परिस्थिति में कैसे काम करते हैं वो सबको पता है पार्टी के लिए। लेकिन आज हमें अमित साटम जी ने आश्वासन दिया है कि वो आशीष शेलार जी से बात करके हमारे मंदिर का काम करने का प्रयास करेंगे वो, और वो करके देंगे। और वो हम जाएंगे भी उनसे मिलके ये काम करवा के लेना है ही हमें। मंदिर के बगल में शौचालय की समस्या है, लेकिन वो अभी हमारा मंदिर बन के दे दे तो फिर उसके बाद हम शौचालय का देखेंगे। पहले हमें मंदिर इंपॉर्टेंट लगता है कि हमें मंदिर बनाना है, तो उसके
चाहिए
है मैडम।
अंदर हम शौचालय बनाएंगे ना, उधर बगल में बहुत ही जगह है तो हम शौचालय बना सकते हैं वहाँ पे।
चाहिए.
लेकिन मेरा मंदिर, क्योंकि हमारे यहाँ सुंदरकांड हर सैटरडे सुंदरकांड, हर सोमवार शिव
ठीक है.
सोमवार को
चर्चा, लेडीज मतलब हमेशा कुछ ना कुछ होता ही रहता है, लेडीज लोग का भजन कीर्तन चलता ही रहता है।